ती शिकली, ती डॉक्टर झाली, यात तिचं चुकलं का काही? छत्तीस तासांच्या जबाबदारीनंतर कुणी झोपही साधी घ्यावे नाही. बेसावध असताना तिची लुटली आबरू. जीव घेऊनही त्यांची वासना थांबली नाही. स्त्री व्यथेची कथा जन्मोजन्माची नुसती वाढत गेली, पण काय संपली नाही. ती ती रडली, ती किंचाळली, ती रडली, ती किंचाळली, ती ओरडत राहिली दिशांत नाही. त्या असंख्य वेदनी भुंक्यांचा पुन्हा आवाज कसा का गेला नाही? सैनिक माझा रडतो सीमेवर, सैनिक माझा रडतो सीमेवर, आम्ही हतबल कसले गुलाम शिपाई. बारूद बंदुकी हातात आमच्या, पण बहीण आमची वाचली नाही. ह्या ह्या कॅन्डल मार्च जस्टिस नाऱ्यांची, ह्या कॅन्डल मार्च जस्टिस नाऱ्यांची कधी थांबेल का ही आकडेवारी? परक्यांतून झालो आझाद आम्ही, पण आपल्यांत अजूनही स्वातंत्र्य नाही. आणि पुन्हा बसवतील गणपती बाप्पा, पुन्हा पुन्हा बसवतील गणपती बाप्पा, पुन्हा बसवतील दुर्गा माई. या सणोत्सवांचे अर्थच काय जर देशात स्त्री सुरक्षित नाही? या सणोत्सवांचे अर्थच काय जर देशात स्त्री सुरक्षित नाही?